Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरुवात केलेली आहे आणि त्याची जी काही अंमलबजावणी आहे युद्ध पातळीवर सुरू आहे संपूर्ण महाराष्ट्रभर विद्यार्थी मित्रांनो. मग आता शासनाने एक तुमच्याच याच्यासाठी 9 जुलैचा एक GR आलेला आहे, शासनाचा GR आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्या इकडे अफवा आलेली आहे की नाही बा मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना पण सुरू करण्यात आली. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना ही म्हणजे ही योजना नसून ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. मग मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेलाच लोकांच्या मार्फत एक लाडका भाऊ योजना म्हणून म्हणल्या जात आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु ही जी योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे आणि ही जी योजना आहे ही योजना शासनाच्या जे काही जुनं जे GR होता 1903 डिसेंबर 1974च्या GR नुसार ही जी योजना आहे रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम म्हणून ही योजना चालत होती. मग याच योजनेमध्ये काहीतरी बदल करावा, कारण कितीतरी विद्यार्थी ITI करून 12वी नंतर पदवी करून बेरोजगार म्हणून पडून आहेत. मग त्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध नाही आहेत. मग नोकरीच्या संधी उपलब्ध नाही आहेत तर मग त्यांना मानधन म्हणून असावं किंवा भत्ता मिळावा किंवा त्यांना रोजगार मिळतपर्यंत शासनाने त्याला काहीतरी विद्यावेतन द्यावं. याकरिता नवीन जी योजना आहे या योजनेमध्ये सुधारित या गोष्टी ऍड केलेल्या आहेत, सुधारणा करण्यात आल्या आणि या सुधारणेनुसार ही जी योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही योजना सुरुवात करण्यात आलेली आहे आणि शासनाने GR सुद्धा काढलेला आहे. मग यामध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. बदल करण्यात आलेला राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत असतात. बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरीच्या संबंधित अनुभवाचा अभाव असतो आणि अभाव असल्यामुळे विद्यार्थ्यांना कोणत्याही कंपनीमध्ये घेतल्या जात नाही किंवा कोणत्याही कंपनीमध्ये त्यांना नोकरी लागत नाही, कोणत्या आस्थापनेमध्ये त्यांना घेतलं जात नाही. त्यामुळे विद्यार्थी किंवा जो काही तरुण आहे तो बेरोजगार म्हणूनच राहतो. मग अशा विद्यार्थ्यांचा विचार करून शासनाने उमेदवाराच्या रोजगाराची अधिक अधिक संधी उपलब्ध व्हावं याकरिता या योजना सुधारित करण्यासाठी ही जी योजना आहे ही योजना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे आपल्याला प्रशिक्षण मिळणार आहे आणि प्रशिक्षणासाठी शासन तुम्हाला वेतन देणार आहे, विद्यावेतन देणार आहे. म्हणून लोकांनी यालाच लाडका भाऊ योजना अशी म्हटलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. मग आता याच्या अटी काय असणार आहेत, या अटी आणि शर्ती आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, 12वी, ITI, पदवी आणि पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करायची आहे. जे आपली उद्योग आपलं हे जे डिपार्टमेंट आहे या डिपार्टमेंटला आपल्याला नोंदणी करायची आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन नोंदणी. जे विद्यार्थी ऑनलाईन नोंदणी करतील त्यांनाच हे विद्यावेतन किंवा ही विद्या म्हणजे हे प्रशिक्षण मिळणार आहे. हे प्रशिक्षण फक्त 6 महिन्याचं असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. लाईफ टाईम तुम्हाला विद्यावेतन मिळणार नाहीये. फक्त 6 महिन्याचं तुम्हाला प्रशिक्षण असणार आहे आणि 6 महिन्याच्या प्रशिक्षणासाठीच हे विद्यावेतन देण्यात येणार आहे. नाहीतर आपल्या विद्यार्थ्यांचा आणि लोकांकडे जे काही युट्यूबचे व्हिडिओज आहेत किंवा बातम्या आलेल्या आहेत की लाडका भाऊ योजना सुरू केली आहे, लाडका भाऊ योजना सुरू केली आहे, शासनाच्या ज्या काही GR आहे, शासन निर्णय आहे, हे वाचणं विद्यार्थी मित्रांनो गरजेचे आहे. नंतर याच्या ज्या पात्रता असणार आहेत, या इच्छुक जो उमेदवार असणार आहे, या इच्छुक उमेदवाराच्या कुशल मनुष्यबळ मागणी म्हणजे कुशल मनुष्यबळ जे काही आहे या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला या संकेतस्थळावर आपल्याला जाऊन नोंदणी करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. मग हे उमेदवार जो असणार आहे या प्रशिक्षणासाठी, या प्रशिक्षणाच्या उमेदवाराची पात्रता काय असणार आहे ते महत्वाचं आहे. बघा पात्रता, उमेदवाराचे किमान वय 18 आणि कमीत कमी म्हणजे कमीत कमी 18 वय असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनो 35 वर्ष, म्हणजे 18 ते 35 वर्ष ही वय आहे, म्हणजे वयाची पात्रता आहे. नंतर उमेदवार हा किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास असणं गरजेचं आहे, जी अट आहे ती 12वी पासची अट आहे. नंतर ITI झालेला असावा किंवा पदविका झालेला असावा, एखादा डिप्लोमा किंवा पदवी झालेला असावा किंवा एखादा PG झालेला असावा विद्यार्थी मित्रांनो. मात्र शिक्षण चालू असलेल्या विद्यार्थ्यांना या योजनेत सहभागी होता येणार नाही. महत्वाची अट आहे, ज्या विद्यार्थ्यांचं एज्युकेशन सुरू आहे, कंटिन्यू विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, अशा विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही विद्यार्थी मित्रांनो. नंतर उमेदवाराचे आधार नोंदणी असावी, म्हणजे आधार जे काही आहे ते आधार असणं गरजेचं आहे, नोंदणी असणे. नंतर आधार जो काही आहे तो बँकशी संलग्न म्हणजे KYC झालेला असणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर उमेदवाराचे कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता, म्हणजे जे तुम्हाला सांगितलं आता आयुक्तालयाचा जो आहे त्या संकेतस्थळावर आपल्याला नोंदणी करायची आहे. नोंदणी केलेलाच उमेदवार त्यांना नोंदणीचा क्रमांक भेटणार आहे आणि नोंदणी क्रमांक भेटलेलाच उमेदवार या प्रशिक्षणाकरता पात्र असणार आहे आणि त्यांनाच विद्यावेतन मिळणार आहे आणि 6 महिन्याचं आपल्याला प्रशिक्षण सुद्धा मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला मग यानंतर 6 महिन्याचे प्रशिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल की ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण दिले जाईल, ITI झालेला विद्यार्थी असेल किंवा 12वी पास विद्यार्थी असेल किंवा डिप्लोमा झालेला विद्यार्थी असेल, पदवी झालेला विद्यार्थी असेल, त्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला जॉब म्हणजे प्रशिक्षण देणार आहेत 6-6 महिन्याचं आणि 6 महिन्याकरिता जे प्रशिक्षण देणार आहे त्याकरिता तुम्हाला एका महिन्याचं 6,000 रुपये वेतन देणार आहे. मग 6,000 वेतन कोणाचं, मग त्या 6,000 वेतनाचं लक्षात घ्या, शैक्षणिक अर्हता आणि प्रतिमाह विद्यावेतन. शैक्षणिक अर्हता 12वी जर पास विद्यार्थी असेल तर त्याला 6,000 रुपयाच्याच पद्धतीने त्याला प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्याला विद्यावेतन 6,000 दिला जाणार. नंतर ITI जर झाला असेल किंवा पदविका झाली असेल म्हणजे डिग्री एखादा डिप्लोमा झाला असेल, कोणताही डिप्लोमा किंवा ITI झाला असेल त्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये विद्यावेतन आणि त्याचनुसार त्याला प्रशिक्षण देण्यात येणार आहे 6 महिने. आणि नंतर पदवीधर किंवा पदव्युत्तर असेल म्हणजे ग्रॅज्युएशन किंवा पदव्युत्तर विद्यार्थी असेल म्हणजे PG झालेला असेल तर अशा विद्यार्थ्यांना 10,000 रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. मग हे जे काही 3 ज्या शैक्षणिक अर्हता आहे, 12वी पास, नंतर ITI किंवा पदविका किंवा पदवीधर आणि पदव्युत्तर, यानुसार 6,000, 8,000 आणि 10,000 असे जे काही याच्यात बदल आहे, हे जे आहे त्यांच्या एज्युकेशननुसार त्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आणि जर विद्यार्थी जर 6 महिन्यानंतर जर तो त्या ठिकाणी लायबल असेल की त्या आस्थापनेवर जर जागा असतील किंवा त्या आस्थापनातून इतर ठिकाणी महाराष्ट्रात जर जागा निघत असेल तर त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे आणि तो जो रोजगार असेल तो कायमस्वरूपी त्यांना रोजगार असणार आहे. मग याकरिता शासन तुम्हाला आणि हे जे प्रशिक्षण आहे हे प्रशिक्षण फक्त 6 महिन्यापुरतंच असणार आहे. 6 महिने झाल्यानंतर तुम्हाला विद्यावेतन मिळणार नाही, फक्त 6 महिनेच तुम्हाला विद्यावेतन मिळणार आहे आणि तेही प्रशिक्षण घेत तुम्हाला विद्यावेतन मिळणार आहे. जर प्रशिक्षणासाठी तुम्ही जर 10 दिवस अबसेंट असाल किंवा गैरहजर असाल तर तुम्हाला त्या महिन्याचे विद्यावेतन मिळणार नाही. ही एक अट आणि शर्त आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरिता ही जी काही योजना आहे हे योजना जुनी योजना होती, जी 1974 ला 3 डिसेंबर 1974 चा हा GR होता. यात शासनाने जे काही शासनाने नवीन GR आणलेला आहे यात सुधारणा केलेली आहे आणि सुधारणा केल्यानंतर जे विद्यार्थी बेरोजगार होते त्यांच्यासाठी खूप मोठी सुवर्ण संधी आहे, खूप मोठी सुवर्ण संधी आहे. या सुवर्ण संधीचा विद्यार्थ्यांनी आपल्याला फायदा घ्यायचा आहे, आपल्याला नोंदणी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला 6 महिन्याचं प्रशिक्षण मिळणार आहे. 12वीच्या विद्यार्थ्यांना, ITIच्या विद्यार्थ्यांना, पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांना याचा लाभ भेटणार आहे. आणि तुम्हाला अटी आणि शर्ती सांगितलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो. ही जी योजना आहे या योजनेची माहिती आपल्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. याकरिता हा माझा व्हिडिओ शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हा जो GR आहे माझा टेलिग्रामचा चॅनल आहे, आपला Snehnils Art Of Teaching हा टेलिग्रामचा चॅनल आहे. या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या टेलिग्रामची लिंक देतोय मी. आणि काही इतर माहिती पाहिजे असल्यास माझा नंबर पण त्या ठिकाणी देतो आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याच ज्या टेलिग्रामच्या चॅनलला आपण जॉईन व्हा, त्यावर आपल्याला मी हा GR टाकतो आहे. हा GR सुद्धा तुम्ही पूर्णतः वाचू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि अशाच नवनवीन अपडेट करिता माझ्या या चॅनलला Snehnils Art Of Teaching या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.